26 एप्रिल श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत कोणत्या Swami Seva कराव्यात? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, 26 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे. स्वामी समर्थांनी 1878 साली चैत्रवद्य प्रतिपदा या तिथीला समाधी घेतली. या दिवशी स्वामींचे भक्त स्वामींच्या मंदिरात अनेक पारायणे व Swami Seva करतात आणि या पुण्यतिथीपर्यंत आपण कोणत्या Swami Seva केल्याने स्वामी प्रसन्न होतील ते आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. दत्त महाराज हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचे अवतार आहेत आणि अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांना अनेक लीला दाखविल्या आहेत. या सर्व लीलांचे वर्णन स्वामी चरित्रामध्ये केलेलं आहे. स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना असत्यावर सत्याचा विजय होतो याची शिकवण दिलेली आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी हा त्यांचा प्रेरणादायी मंत्र महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला आहे. महाराजांनी आपल्या भक्तांचे शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक दुःख दूर केले. अनेकांना जीवन मार्ग दाखवला व त्यांना साधना भक्तीत लावले. श्री स्वामी समर्थ महाराज हे खूप शक्तिशाली व अद्भुत होते. जर एखादा स्वामी भक्त संकटात असला आणि त्याने स्वामींना पुकारले, स्वामींचे नामस्मरण जरी केले तरी स्वामी लगेच अदृश्य रूपात धावतच येतात. पण यासाठी खरीच मनापासून स्वामी भक्ती हवी.
आज आपण स्वामी पुण्यतिथीपर्यंत
कोणत्या Swami Seva करू शकतो ते या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीपर्यंत तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करू शकता. हे पारायण अशा दिवशी चालू करायचं की त्याची सांगता स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी येईल. त्यानंतर तुम्ही स्वामी पुण्यतिथीपर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज एक पारायण करू शकता किंवा दिवसातून 2 वेळा पारायण देखील करू शकता. स्वामी पुण्यतिथीपर्यंत स्वामी चरित्राचे 7, 11 किंवा 21 पारायण करू शकता. ज्यांना स्वामी चरित्र पारायण करायची खूप इच्छा आहे पण त्यांच्याकडे स्वामी चरित्राचे पुस्तक नाही किंवा वाचता येत नाही, खास त्यांच्यासाठी रेकॉर्ड केलेले आणि टाईप केलेले संपूर्ण स्वामी चरित्र आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की पहा. दिवसातून 2 वेळ जरी स्वामी चरित्र ऐकले तर त्याचे संपूर्ण फळ मिळते. त्यानंतर स्वामी पुण्यतिथीपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा रोज 11 माळ जप करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसातून एक माळ जरी जप केली तरी चालेल. ज्यांना स्वामी पुण्यतिथीपर्यंत तारक मंत्राचे वाचन करायचे आहे त्यांनी सकाळी नित्यसेवेच्या वेळेला तारक मंत्राचे वाचन करावे. यामधून तुम्ही कोणतीही एक किंवा अनेक Swami Seva करू शकता, पण या सेवा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केल्या तर खूपच चांगले, कारण या वेळेला आपल्या शरीरातील ऊर्जा सक्रिय असते. लक्षात ठेवा, कोणतीही Swami Seva मनापासून केली तर स्वामी आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाही. त्यामुळे मनापासून आणि श्रद्धेने Swami Seva करा.
ज्यांना जमत नाही, जो कोणी नोकरी व्यवसाय करत असेल त्यांनी रोज फक्त स्वामींचे नामस्मरण जरी केलं तरी ते स्वामींपर्यंत पोहोचतं. त्यासाठी आपल्या मनात स्वामींसाठी भाव व श्रद्धा पाहिजे. अशक्यही शक्य करतील स्वामी. व्हिडिओ आवडल्यास मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ.